औरंगजेबाने शिवाजी महाराजांची जी अवस्था केली की तिसऱ्या लाईनीत उभं केलं आणि त्यांची अवहेलना केली, तशा पद्धतीनं भाजपनं आज उदयन महाराजांची अवस्था केलेली आहे. आज तिसरी यादी जाहीर होणार आहे, तर यांच्या नावाची अजून घोषणा केलेली नाही. अशा पद्धतीच्या अनेक ज्या आमच्या भावना होत्या, ह्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत, त्या पद्धतीनं सगळ्या व्यक्त केलेल्या आहेत. जर उद्या भविष्यात ह्यांनी जर आजही आज त्यांनी जर उमेदवारी जाहीर केली नाही तर उद्या सगळे उदयन महाराजांचे जेवढे जिल्ह्यातले कार्यकर्ते असतील, जेवढे पदाधिकारी असतील, जेवढे पक्षाचे
पक्षाचा राजीनामा सुद्धा
राजीनामा एक एक मिनिट,
सांगितले.
आत्ता देतो.
उद्याच्याला ह्या परिस्थितीवर आता आपण इथं थांबलोय की जिल्ह्यातल्या कुठलाही पदाधिकारी असो तो कुणी असो, उद्याच्याला दहा वाजता त्यांना शिवतीर्थावर यायचंय, राजीनामा घेऊन
जिल्हाध्यक्ष सहित सगळे देतो.
राजीनाम्यासकट
फुकट यायचं नाही त्यांनी. महाराजांचे आपण कार्यकर्ते आहोत, तिकीट मागायला आपण काही भिकारी नाही याच्याकडं, काय कारण नाही तिकीट मागायची कुणाला. आज फक्त महाराज आणि महाराजांच्या नावाखाली तेरा ते इतके वर्ष मतदान घेतात ते, आणि आज तेराव्या वंशजाला तिकीट मागायची वेळ येते. ही निर्लज्जपणाचा कळस घातलेला आहे. आजपासून तिकीट मागणं नाही, आम्ही तिकीट, आम्ही स्वतः तिकीट आहे. महाराज हे आमचे मतदार आहेत आणि आम्ही त्यांचे मतदार आहोत आणि ते आमचे नेते आहेत. जगाच्या पाठीवर कुठं असं लिहिलंय का बघा तुम्ही. आज कुठल्या वंशजाला, आज तुम्ही मागच्या इलेक्शनचं पण बघा, महाराजांच्या मुळे तिकीट ह्या लोकांना मिळाली. आज महाराज जिथं जातात तिथं महाराजांच्या मागे पब्लिक असतं. सातारा जिल्ह्यात नाही, प्रत्येक ठिकाणी भावना अशी आहे की महाराजांना इतक्या दिवस ठेवलंच, त्यांना तिकीट द्यासाठी मागणी मागणी करावी लागते. हे किती मोठं दुर्दैव आहे. तुम्ही मला एक सांगा, परवा एक इथं कुठं मिटिंग झाली, तिथं एक कुठला तर नेता म्हणतो महाराजांचं नाव घेत नाही. अरे तुला खांद्यावर हात टेकून निवडून आणला त्यांनी आणि तू त्याचं नाव घेत नाही. कुठल्याही सभेमध्ये महाराजांचं नाव घेतलं का कुणी सांगा? घेतलं का खासदारांचं?
एका एका या बेकार भाषा घेतलं का?
एकच खासदार होतील म्हणून कोणी नाव घेतलं का? आज सांगा मला, आजच्या ह्या घडीपर्यंत फक्त म्हणतात की नाही नाही आम्ही मागतो, आम्ही करतो. काय करताय तुम्ही? आजपर्यंत आवाज काढणं तुम्ही मिटिंग घेऊन सांगितलं का? कुठल्या सभेला सांगितलं का? कुठल्या बातमीला दिसतंय का की आज भाजपच्या किंवा कुठल्याही पक्षाच्या मतदार ह्यांनी की येऊन तिथं स्टेजवर सांगितलं की आमचा एकच खासदार असेल, फक्त उदयन महाराज असतील, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठला खासदार नसेल.
उद्या उद्यापर्यंत
आज कोणाची ताकद झाली का सांगायची सातारा जिल्ह्यातनं? का नाही सांगत? का नाही सांगत? तुम्हाला फक्त मताला महाराज पाहिजेत का?
बरं का, उद्यापर्यंत ऐका, उद्यापर्यंत जर ह्या गोष्टी जर झाल्या नाहीत, उमेदवारी जर जाहीर झाली नाही तर भाजपचे महाराजांना मानणारे सगळे जिल्ह्यातले पदाधिकारी असतील तर भाजपचे सगळेजण
चालणार नाही ही गोष्ट. नाही नाही देणारच आहेत उद्याला, द्यावेच लागेल त्यांना.
द्यावंच लागेल आत्ताच्या घडीला.
राजीनामे देतील आणि ती तयारी आज पूर्ण झालेली आहे. उद्या सकाळी दहा साडेदहा वाजता सर्व कार्यकर्ते आज शिव म्हणजे आपल्या शिवतीर्थावर पोहे नाक्यावर जमतील.
अहो, त्याच्यापेक्षा काय मला म्हणायचंय, जिल्हा कोर कमिटी काय एक शब्द बोलून झाली त्यांनी एकानं सुद्धा महाराजांचा आता मगाशी आपण एवढं बोललो तर एकानं नाव घेतलं का काय रे बाबा महाराजांचं फायनल आहे म्हणून एक सुद्धा बोलून झालं कोण?
नाही ना, म्हणून सांगतोय कुठं शब्दाचा आवाज नाही. असं पण म्हणत नाहीत अजून की महाराजांचाच आमचं तिकीट आहे म्हणून. आज कुठं चर्चा आणि कुठली कोर कमिटी आहे होती आणा पुढे जरा. हा येऊ द्या ते पुढं.
एक पदाधिकारी जिल्हाध्यक्ष
एक पदाधिकारी कोणाचा नाही.
शरद, शरद, शरद.
जिल्हा तात्या, तुम्हाला तुम्हाला ह्या लोकसभेचा प्रमुख नेमलंय.
बोलणं झालं ना आता.
आमची तुम्हाला विनंती आहे, आम्ही सगळेजण शांत बसतो, तुम्ही जिल्हा प्रमुखांना दोन शब्द बोलायला हवं.
विनंती आहे.
एकच मिनिट ऐका ऐका, एकच मिनिट,
हा बरोबर.
तुम्हाला याच्यात प्रमुख नेमलंय.
अहो ऐका की दोन मिनिटं.
ऐका ऐका दोन मिनिटं.
मगाशी चर्चा झाली, परत रिपीट करावं लागते. तुम्ही नव्हता. असणारा कार्यकर्त्यांचा आक्रोश एवढा प्रचंड होता की पोलिसांना आत यावं लागलं, एवढा आक्रोश होता. परंतु जेवढे छत्रपतींचे प्रेम करणारे लोक आहेत तेवढी कायदा सुव्यवस्था आणि पक्षाचा एक इतका मोलाचा सांभाळणारी माणसं आहेत सगळे कार्यकर्ते आहेत. म्हणून तो आक्रोश थांबवला गेलाय. त्याचा अर्थ जिल्हाध्यक्षांनी समजायचं नाही की महाराजांना किंवा महाराजांच्या कार्यकर्त्यांना काही समजत. कोर कमिटीचा विषय मगाशी निघाला, त्यांनी सांगितलं, संतोष कंचे होते इथं, की कोर कमिटीची तातडीची बैठक रात्री बोलवली. ठीक आहे, भाजपला सीट मागितली, परंतु आता जसं शरदरावनी सांगितलं तसं आज अखेर एकाही नेत्यानं किंवा भाजपचा पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी, कुटुंब प्रमुख म्हणून जिल्हाध्यक्षांनी आज चित्राताई वाघ सारखी महिला साताऱ्यात येऊन महाराजच ह्या सातारा लोकसभेचा खासदार असतील बोलतात. आज सुरभिताई भोसले एक महिला असून, युवती असून त्यांची मागणी होती महाराजच होत आहेत. आणि यांनी काय बांगड्या भरल्यात का? एकालाही महाराजांचं नाव घ्यायला वाटते. छत्रपतींचा सातारा म्हणायचं, राजधानी म्हणायचं, महाराष्ट्रभर फिरताना स्वाभिमान सांगायचा, राजधानीचा सांगायचा, आणि महाराजांचं नाव घेण्याची यांना जर लाज वाटत असेल तर यांनी पदावर खाली पाय उतरावं.
आणि हे काय म्हणतात माहितीये का, एक महाराजांच्या
ऐका एकच मिनिट, एक मिनिट शरदराव,
नाही नाही, बरोबर आहे की.
व्यतिरिक्त तिकीट मागितलं नाही, मागितलं नाही
एक मिनिट.
हो,
तिकीट तर मग आजपर्यंत का नाही त्यांचं नाव
कोर कमिटीचा
ऐका की, बरोबर आहे की त्यांचं ऐकून घ्या की तुम्ही.
आलं?
कोर कमिटीचा विषय घेतला ना, कोर कमिटीचा विषय घेतला.
हा, बरोबर आहे की त्यांचं.
तुम्हाला मी जबाबदारीने बोलतो, फादर बॉडी असेल, कोर कमिटी असेल, जिल्हा कार्यकारिणी असेल, ह्या निवडी होताना जशी पाठीमागच्या आठवड्यामध्ये टकले बोरगावमध्ये झालेल्या सभेत मी नाव घेऊन बोलतोय, जबाबदारीने बोलतोय, कारण आता पाणी गळ्याला आलेलं आहे, त्यामुळे नाव घ्यावं लागतंय. टकले बोरगावच्या सभेत जिल्ह्याचा अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रवादीचा नितीन काका खासदार होताना मला बघायला आवडेल. ही भाषा करत असेल तर ह्यांना अधिकार आहे का नैतिक भाजपचा अध्यक्ष म्हणून बसायला? दुसरी गोष्ट, कोर कमिटी
निषेध.
मॅनेजर
ऐका, कोर कमिटीची निवड करत असताना उदयनराजेंच्या सोडून द्या, उदयनराजेचा फक्त म्हणत नाही मी, जिल्ह्यामध्ये सातारा लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, जबाबदारीने बोलतो.
मॅनेजर.
कराड विधानसभा मतदारसंघामध्ये कराड उत्तरमध्ये दोन सेक्रेटरी, कराड दक्षिणमध्ये एक सेक्रेटरी, फलटणमध्ये एक सेक्रेटरी आणि सातारामध्ये एक सेक्रेटरी. हे पाचही सेक्रेटरी कुणाचे समर्थक आहेत? एकही सरचिटणीस जिल्ह्याचा प्रमुख फादर बॉडीतला अण्णा अत्यंत महत्वाचा महामंत्री बनतात. सहाची सहा सरचिटणीस हे स्वतःच्या मर्जीतले केले. आणि आता कोर कमिटीचे टेक्निकल मुद्दे आपण सांगतात आणि प्रत्येक मुद्दा महाराजांच्या बाबतीत माध्यमात जो निगेटिव्ह मुद्दा आहे तो पोचवण्याचं काम केलं. आणि खऱ्या अर्थानं स्वतःचे बगलबच्चे आजूबाजूला बसवून या ठिकाणी महाराजांना पहिल्यापासून फितुरी करून या ठिकाणी तिकीट न मिळवण्यासाठी या पक्षातील कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणीतूनच प्रयत्न झालेला आहे. हे ठाम या ठिकाणी महाराजांचा एक सच्चा मावळा म्हणून या ठिकाणी माझा आरोप आहे. हा खोडून दाखवावा जिल्हाध्यक्ष असतील किंवा कोर कमिटी कोण असेल त्यांना हा खोडून दाखवायचा आहे.
विठ्ठलराव वरशेटवार असतील, तुमचे सुनील बापू असतील, सागर शिवदास असतील, आज ह्यातला कोणता समर्थक आज मला सांगा, वाईमध्ये वाई विधानसभा मदनदादा भोसले असतील, सुरभिताई भोसले असतील, वाई विधानसभा तीन तालुक्यात आमदार महाबळेश्वर असेल, वाई असेल, खंडाळा असेल, तिन्ही तालुक्यात एक सरचिटणीस नाही मिळाला. कोरेगावमध्ये महेश शिंदे टेक्निकल ते शिवसेनेचे असतील तरी ते भाजपचे समर्थक आहेत, त्यांच्यात तुम्हाला सरचिटणीस नाही मिळाला. सातारामध्ये सांगावा शिवेंद्र बाबांच्या विचाराचा सरचिटणीस मिळाला नाही तुम्हाला. कराड उत्तरमध्ये मनोजदादांच्या विचाराचा सरचिटणीस मिळाला नाही तुम्हाला.
अहो, ह्यांनी यांचीच माणसं बसवली सगळी.
मग एवढ्या उघड्या डोळ्याने बघताना आम्ही मूर्ख होतो का? सगळं कळत होतं, परंतु पक्षाची बांधिलकी, उदयन महाराजांचं प्रेम, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आम्ही गप्प होतो. पण ज्या दिवशी टकले वर्गाच्या सभेमध्ये तुम्ही सरळ सरळ उघड राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा आज पंधरा टक्के ज्याच्या मागे जनमत आहे तो उमेदवार आणि ऐंशी टक्के पाळामुळे रोवलेली कष्ट केलेला सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी वाडी वस्ती पिंजून उभा केलेला भाजपचा हा मतदारसंघ तुम्ही सोडायला निघाला. तुम्ही कोणाची फजिती करताय? शरम वाटायला पाहिजे. ऐंशी टक्क्याचा तुमचा बालेकिल्ला असताना तुम्ही दुसरा पक्ष धाडसच करतो कुणा जीवा. याचं कारण आहे ह्या सातारा जिल्ह्यातल्या भाजप कार्यकारिणीमध्ये फादरवाडीमध्ये असलेली फितुरी आहे.
नाही, फितूर आहेत सगळे, सगळे फितूर आहेत.
त्यामुळं तात्या या फितुरांना ओळखून पक्षश्रेष्ठींच्याकडे निगेटिव्ह रिपोर्ट पाठवणारे तुम्ही फितूर ओळखले पाहिजेत आणि त्याच्यावर निर्णय घेतला पाहिजे.
घोटाळा आहे सगळा.
बरं का तात्या?
शरद पवार.
पाठवण्याची वेळ गेली, संपली.